इंदुरा सीबीएसई शाळेत विद्यार्थी संसद स्थापन वसमत तालुक्यातील एकमेव हो सीबीएसई शाळेत आज विद्यार्थी संसदेची स्थापना करण्यात आली व आमदार राजूभ्या नवघरे यांच्या समक्ष त्यांना पद व गोपनीयतेची शपथ देण्यात आली विद्यार्थ्यांमध्ये लोकशाही मूल्य रुजवली जावीत त्यांना कर्तव्य व जबाबदारीची जाणीव व्हावी यासाठी विद्यार्थी संसद महत्वाचे कार्य करते सदरील उपक्रमात शाळेतील एकूण सेहेचाळीस विद्यार्थीचे नामांकन प्राप्त झाले होते त्यापैकी सोळा सदस्यांची निवड लोकशाही पद्धतीने करण्यात आली सदरील कार्यक्रमासाठी आमदार राजूभया नवघरे बालूमामा ढोरे हरणे व इतर मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते आमदार राजूभैया नवघरे यांनी इंदुरा शाळा असलेल्या विविध कौतुक केले व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले शाळेमध्ये घेण्यात आलेल्या निवडणुकीसाठी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून कळणे सर, सर निसार अली सर जाकेर सर अविनाश सर वामन सर तिवारी मॅडम यांनी काम पाहिले विद्यार्थ्यांना त्यांचे पद वाटप करून त्यांच्यावर त्यांच्या विभागाची जबाबदारी देण्यात आली कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कांबळेसर यांनी तर आभार प्रदर्शन अंजुम पठाण यांनी मांडले कार्यक्रमाच्या यशस्वी करण्यासाठी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी मोलाचे सहकार्य केले न्यूज साठी बालाजी पोले हिंगोली नमस्कार काल इंदोरा सीबीएसई इंग्लिश स्कूलमध्ये विद्यार्थी संसदेचे इलेक्शन घेण्यात आलं ज्यामध्ये जे काही विद्यार्थ्यांना नॉमिनेशन करायचे होते असे फिफ्थ टू नाईन विद्यार्थ्याचे नॉमिनेशन फॉर्म भरून त्यानंतर जे विद्यार्थ्यांचे नॉमिनेशन झाले सर्व विद्यार्थ्यांना त्यांना वोटिंग करून आज या विद्यार्थी संसदेची संसदे या ठिकाणी स्थापना करण्यात आलेली आहे विद्यार्थी हे भारताचे आधारस्तंभ असतात आणि लोकशाहीचे मूल्ये विद्यार्थ्यांमध्ये रुजली पाहिजेत त्यांना जबाबदारीची जाणीव झाली पाहिजे हा हेतू डोळ्यासमोर ठेवून इंदोरा सी बी एस सी स्कूलने विद्यार्थी संसदेची स्थापना या ठिकाणी केलेली आहे या ठिकाणी सोळा मेंबर या ठिकाणी इलेक्टेड झालेले असून मानानीय आमदार साहेबांच्या हस्ते या ठिकाणी त्यांचा सत्कार करण्यात आलेला आहे आणि ती ते आ, ही जी म काउन्सिल मेंबरची बॉडी आहे वर्षभर शाळामध्ये होणाऱ्या विविध उपक्रमामध्ये स्पोर्ट डे असेल कल्चरल ॲक्टिव्हिटी असतील डिसिप्लिन असेल शाळेची स्वच्छता असेल शिस्त असेल या सर्वासाठी ही कमिटी या ठिकाणी काम करणार आहे आणि विद्यार्थ्यांना लहानपणापासूनच लोकशाहीचे मूल्य रुजवण्यासाठी आणि जबाबदारीची जाणीव होण्यासाठी या ठिकाणी या कमिटीच्या माध्यमातून हे मूल्ये रुजवण्यास मदत होणार आहे धन्यवाद